कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगडच्या श्रीवर्धन समुद्र किनाऱ्यावरती आज सकाळी एक संशयित बोया आढळल्याने काही काळ नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आणि घबराटीचं वातावरण निर्माण झालं होतं. श्रीवर्धन तालुक्यातील खालसा जीवनाबंदर कोळीवाडा परिसरात समुद्राच्या लाटांबरोबर हा बोया वाहत आला. टायर लावलेला हा बोया पाहताच स्थानिकांनी तात्काळ पोलिसांना याची माहिती दिली. या माहितीनंतर मेरीटाईम कर्मचारी नितेश तांबे यांच्यासह पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली आणि कसून चौकशी सुरू केली. सुरुवातीला संशयाच्या भोवऱ्यात सापडलेला हा बोया नेमका कशासाठी आहे याचा शोध घेण्यात आला. तपासाअंती या बोया मागचं सत्य समोर आलं. बागमांडला ते बाणकोट दरम्यान खाडीपुलाच्या पिलरचं काम सध्या सुरू आहे. या कामादरम्यान समुद्रात बुडालेली एक बर्जा बाहेर काढण्यासाठी हा बोया तयार करण्यात आला होता. मात्र भरतीच्या पाण्यामुळे हा बोया वाहून श्रीवर्धनच्या किनाऱ्यावरती आला. या स्पष्टीकरणानंतर नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकलाय. आता या संदर्भात महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाकडून अधिक तपास सुरू आहे. मात्र बोयामुळे निर्माण झालेली भीती तात्पुरती दूर झाली आहे.